शुभ्र असते. त्यातली पांढरी रुई आहे ना, ती प्रचंड औषधी आहे. आता बघितलं काय, रुई रुईची पानं आपण कोणाला घालतो? प्रत्येकाला अध्यात्म जोडलं गेलंय. हिंदूशास्त्र प्रचंड महत्वाचं आहे, आपण अभ्यास केला पाहिजे. आज ताकदीची देवता आहे ना, हनुमान ताकदीची देवता, त्याला आपण रुईचं पान घालतोय. रुईचं पांढरी रुई तोडून आणायची फांद्यासकट, कडवा कुटीचं मशीन असेल किंवा झेजरायची, बारीक बारीक करायची. एका ड्रममध्ये दोनशे लिटरच्या ड्रममध्ये साधारण वीस पंचवीस किलो पांढरी रुई आणून झेजरून पाण्यात घालायची. त्याच्यामध्ये धसकट असतं की नाही आपल्या तंबाखूचं, ते एक पाच किलो आणून घालायचं आणि त्याला एक बॅक्टेरिया लागतोय, आमच्या ऑफिसमध्ये आहे तो बॅक्टेरिया, भूसुधारा आहे ना त्यामध्ये आहे. एक शंभर ग्रॅम त्यात टाकायचं आमची पावडर त्यात दोनशे लिटरच्या ड्रममध्ये पंचवीस किलो पांढरी रुई, पाच किलो धसकट तुमचं तंबाखूचं धस, आणि आमच्याकडे बॅक्टेरिया तो त्यात टाकायचा. आठ दिवस ठेवायचं ते द्रावण, आठ दिवस. आणि तयार झालेलं द्रावण दोनशे लिटर आहे की नाही, ते ज्या ठिकाणी तुमचं हुंगणी आहे तिथे ड्रेंचिंग करायचं. परमनंटली हुंगणी गेली, परत हुंगणी येत नाही, खलास.